नमस्कार, मी sambhaji kambale, आपलं सर्वांचं समता मराठी नेटवर्क या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत Pethawadj या गावामध्ये. या गावामध्ये Jal Jivan mission अंतर्गत जे काही कामे चालू आहेत त्या अनुषंगाने आढावा घेण्यासाठी आलेलो आहेत. सकाळचे जवळपास नऊ साडेनऊ वाजलेले आहेत आणि या पेठ नाव काय?
आमचं नाव तिरुपती केरबा जोगदंड.
जे काय Jal Jivan mission आहे काम चालू आहे, कशा पद्धतीने चालू आहे, आमच्या मीडियाला काय सांगणार आहात आपण?
काम लई दमानं चालू आहे, त्याच्यामुळे पब्लिक आमची इथली भरपूर त्रासानं उभा राहिलेली आहे. तरी त्यांनी पाणी मिळा हल्ली तरी आम्हाला एवढी पाण्याची सुविधा करून द्यावं.
ठीक आहे.
संपर्क दिलेले आहे दोन चार वेळेस, तरी पण ही पाण्याची समस्या नील झाली नाही.
काका, आपलं नाव?
सिद्धार्थ कदम.
सिद्धार्थ कदम.
हा.
बरोबर. ग्रामपंचायत ग्रामसेवक आपण पाण्याची टंचाईच्या बाबतीत आपण बोलत आहात.
त्याची मिटिंगच होत नाही, मिटिंगच्या टायमिंगला बोलत नाही.
किती किती महिने झाले मिटिंग नाही?
मिटिंग माग घेतली त्याची त्यांनी घेतली होती.
बऱ्याच Jal Jivan mission आधार काम जवळपास किती महिन्याखाली चालू झालेलं आहे?
अं, बरेच दिवस झाले हे काम चालू हो, पेंडिंग आहे.
किती वर्षापासून? दोन पाटील.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव?
पांडुरंग गोविंदराव शिंदे.
पांडुरंग गोविंदराव शिंदे इथले पोलीस पाटील आहेत. पाटील, या या मतदारसंघाचे जे काही आमदार आहेत तुषारभाऊ राठोड यांनी या Jal Jivan मिशनच्या कामाच्या अनुषंगाने इथं बैठक किंवा अपेक्षा येऊन चर्चा विनिमय काय केली आहे का?
ते जसं मतदान झालं ते आले पण नाही, गावात भेट पण नाही. जे येतील दोन घरात येतात, दोन घरात जातात, कोणाची समस्या मानून घेतली नाही कोणी.
तर Jal Jivan mission अंतर्गत जे काही काम चालू आहे हे सुरळीत चालू आहे, दर्जेदार चालू आहे, कशा पद्धतीने काम चालू आहे?
निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे सध्या. अर्धा रस्ता कमीला आहे, अर्धा रस्त्यामध्ये माणसं पडत आहेत. कुठं ते हे करतो म्हणले, आणून टाकायला बुजून देतो म्हणले, कुठलंच केले नाही. आणि आले तर पाईपलाईनला त्याला सुलेक्शन सुद्धा चांगले लावत नाहीत आणि पीव्हीसी साधी पाईपलाईन आहे.
कुठून आणता सध्या आपण
पाणी? विकत आणते बघा साहेब, विकत आणते आम्ही. विकत पाणी आहे. महिन्या अडीचशे रुपये दिले तर बरं झालं, नसतं आम्हाला पाणी देणार नाही. एक दिवस जर पाणी नसलं तर आमचं पाणी बंद. आमचे लेकरं बाळ लढत आहेत घरी, पाणी मिळणार म्हणून.
हो.
तर कसं
नाव काय?
म्हणलं हजमी आहे.
काम कशा पद्धतीने चालू आहे सध्या?
काम कुठे व्हायले कुठे व्हायला अरे बोगस काम व्हाले.
काका, आपलं नाव काय?
दिगंबर दत्ता फुवारे. इथले काम टाकीचं बरोबर करण्यात आले तर इथं काय आज आज उद्या उद्या असं हे करायचं, कोणतंही काम सरळ नाही समजा. आम्ही त्याच्या पाठीमागे भरपूर दररोज टच करायला मग आम्हाला पाण्याचा त्रास आहे. पाण्याचा आज बी आम्हाला पाणी विकत आहे, अशा प्रमाणे आम्ही जाऊन त्याला टच करायला तर होते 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 याच्याच प्रमाणे असं चालू आहे का. आज दोन वर्ष झाले हे पेंटिंग मध्ये काम आहे समजा.
हा, या टाकीपासून पाईपलाईन पुन्हा दिशेने गेलेली आहे.
आता इकडे नेलेली आहे पाईपलाईन, आता इकडे काय गाव इकडे आहे की काय आहे की आता इकडे गाव राहिले, इकडे पाईपलाईन नेली आणि इकडून आणली आणि इकडून आणली आता. आता ते काय इकडे गाव बसणार आहे का आहे की एखादी
पाईपलाईन या टाकीला जोडली, एका साईडने पाणी जात आहे दुसऱ्या साईडने आणि गाव आहे पाठीमागाल्या साईडने.
हा हा हा.
त्यांचा असा म्हणणं येथील नागरिकांचा आहे.
याची तक्रार मी दिलेली आहे. पाणी पुरवठा जिल्हा
पाणी पुरवठा विभाग kandhar ला.
पाणी पुरवठा विभाग kandhar याची बिलं रुकवण्यात येते की असं मी अर्ज दिलेला आहे. त्याच्यामध्ये
कारण काय अर्ज देण्याचं रुटीन असं ते
काम बोगस केलेले आहे. वर्क ऑर्डर प्रमाणे काम चालू नाही, काम काहीतरी विस्कळीत चाललेलं आहे.
आपलं नाव काय?
माझं नाव समाधान गोविंद इंगळे, मी राहणार Pethawadjचा आहे. हे टाकी बांधकाम केलेलं आहे अर्धवट आणि गाव सगळं खोदून पाईप अर्धवटच टाकले. कुणाला कनेक्शन नाही, पाणी नाही, उन्हाळा सगळा गेला, परंतु कुठल्याच प्रकारचं काहीच नाही, सगळं बोगस कारभार चालू आहे. आम्ही बऱ्याच वेळेस व्हॉट्सअपला काही हे टाकलं समजा केली तरी बी काही नाही. आणि माझं काय करते असंच चालू आहे त्या याचं. कुठल्याच प्रकारचं पाणी भेटेल अशी आशाच नाही. ह्या बोगस अधिकाऱ्याला आधी हे करा आणि हे याच्यावर तात्काळ निर्णय घ्यावा असं आमची विनंती आहे.
प्रशासनाला विनंती आहे यांची. तर काका, हे टाकीचं काम चालू आहे, किती महिन्यापासून हे काम चालू आहे?
दोन वर्षापासून.
आणि गावामध्ये किती दिवस झालं पायपासाठी रोड उकरून ठेवलेला आहे?
काय ते उगा असं म्हणलं व्हॉट्सअपला टाकलं की चार पाईप टाकायचे, बंद करायचे, कनेक्शन नाही, कुठं काहीच नाही समजा.
तर या टाकीला पाणी कुठून कुठून आणलं जात आहे आणि ते पाईपलाईन झालेली आहे काय?
अहो ते काय कळतच नाही, सगळं बोगस कारभार. कुठं तुकडा टाकते तिथे बंद करते, इथून जोडायचं आहे म्हणते सोडून देते, काय सांगायचं.
बरं, लोकप्रतिनिधी म्हणजे मुखेडचे आमदार तुषारभाऊ राठोड इकडे लक्ष देत नाहीत काय?
नाही नाही देत नाहीत बघा.
तर त्याच्यासोबत सरपंच
सरपंच मी नाही, त्याचे संगमत आहे काय माहित नाही, असंच वाटते आमच्या हिशोबानं.
या ठिकाणी लोकप्रतिनिधी मुखेडचे आमदार तुषारभाऊ राठोड आणि संबंधित प्रशासन यांचे हितसंबंध असल्यामुळेच या टाकीचे काम रखडून पडलेले आहे. त्यासोबतच सध्या उन्हाळा असल्यामुळे गावातील नागरिकांना पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात भेडसावत आहे. ही प्रशासनाने तात्काळ काळजी घेऊन येथील पाण्याचा प्रश्न आणि जलजीवन अंतर्गत जे होत असलेले कामे हे प्रश्न तात्काळ सोडवावेत अशी मागणी गावकऱ्याच्या माध्यमातून होत आहे. कॅमेरामॅन सह sambhaji kambale, समता मराठी नेटवर्क.